स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं दोघा सराईत चोरट्यांना अटक करून त्यांच्याकडून चोरीच्या अकरा मोटरसायकली हस्तगत केल्या. उचगावजवळ राहणारा तेवीस वर्षांचा फिरोज यरगट्टी आणि विक्रमनगरमध्ये राहणारा चोवीस वर्षांचा इरफान खान या दोघांनी Kolhapur शहर, Vadgaon, Shiroli M I D C, Sangli इथून मोटरसायकली चोरल्याची कबुली दिली. या दोघांकडून मोटरसायकली चोरीचे आणखी काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. Kolhapur जिल्ह्यात मोटरसायकल चोरीचे गुन्हे वाढले आहेत. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडून सातत्यानं विविध प्रकारच्या गुन्ह्यांचा तपास सुरू असतो. पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या पथकातील पोलीस अंमलदार वसंत पिंगळे आणि संजय हुंबे यांना दोन तरुण Kolhapur आतील बागल चौक परिसरात चोरीच्या मोटरसायकलवरून फिरत असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे यांच्या पथकानं आज दुपारी बागल चौकात सापळा लावला. संशयावरून तेवीस वर्षाच्या फिरोज यरगट्टी आणि चोवीस वर्षाच्या इरफान अहमद खान यांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडं चौकशी केल्यानंतर ते ज्या गाडीवरून फिरत होते ती स्प्लेंडर मोटरसायकल वडणगे येथून चोरल्याचं त्यांनी कबूल केलं. अशा प्रकारे Shiroli M I D C, Shahupuri, Peth Vadgaon आणि सांगलीमधून अकरा मोटरसायकली चोरल्याची त्यांनी कबुली दिली. त्यानुसार पोलिसांनी आठ लाख रुपयांच्या अकरा मोटरसायकली त्यांच्याकडून हस्तगत केल्या. या दोघा चोरट्यांकडून मोटरसायकल चोरीचे आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे.